ज्येष्ठ नागरिकांना मिळणार 9,000 रुपये पेन्शन. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने घेतला अतिशय आनंददायी निर्णय. आता ज्या लोकांचे वय 60 वर्ष आहे, अशा सर्व लोकांना 9,000 रुपये पेन्शन आणि एसटीचा मोफत प्रवास मिळणार. ज्येष्ठ लोक नागरिकांसाठी सरकारने दोन अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, ज्याच्या माध्यमातून आता या ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांचे वय 60 वर्षापेक्षा अधिक झालं आहे, अशा सर्वांना 9,000 रुपये प्रतिमाह पेन्शन आणि एसटीचा प्रवास मोफत मिळणार. 2026 सुरू होताच सरकारने हा मोठा निर्णय घेतला आणि याची अंमलबजावणी आता लगेच होणार आहे. त्यामुळे सरकारने अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू केली. लवकरात लवकर जे लवकर अर्ज भरतील त्यांना लगेच 9,000 रुपये मोफत मिळणार. सरकारने अर्ज भरण्याची अंतिम तारीख देखील सांगितलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारकडून 9,000 रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच राज्य सरकारचे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना मोफत प्रवास मिळणार आहे. फक्त या योजनांचा लाभ घेण्यासाठी सरकारने एक अर्ज भरून द्यायला सांगितलेला आहे आणि या अर्जासोबत काही चार महत्त्वाची कागदपत्र जोडायला सांगितलेले आहेत. ही चार कागदपत्र जे ज्येष्ठ नागरिक जमा करतील आणि अर्ज भरून देतील त्यांना 9,000 रुपये महिना आणि एसटीचा मोफत प्रवास मिळणार. आता ज्यांना 9,000 रुपये पेन्शन मिळवायची आहे, महिन्याच्या महिन्याला 9,000 रुपये पेन्शन पाहिजे असेल तर यासाठी ही कागदपत्रे आणि या अटी तुम्हाला पाळाव्या लागतील. महत्त्वाचे चार कागदपत्र जर तुम्ही जमा केले तर तुम्हाला पुढील महिन्यापासून 9,000 रुपये प्रति महिन्याला मिळणार. सोबत एसटीचा प्रवास देखील मोफत मिळणार आहे. आता कोणत्या घरातील व्यक्तींना हे पैसे मिळणार आहेत, कोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र आहेत, यासाठीची काय वेगळी पात्रता आहे, कोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, संपूर्ण सविस्तरपणे जाणून घ्यायचे आहे. पहा, लवकरात लवकर जेवढे ज्येष्ठ नागरिक अर्ज करून देतील तेवढ्या नागरिकांना हे पैसे मिळणार. आता तुमच्या घरात जर तुमचे वडील, आई, आजी, आजोबा किंवा तुम्ही स्वतःही 60 वर्ष पार केलेले असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून हे 9,000 रुपयांचे पेन्शन मिळणार आहे. सोबत एसटी महामंडळाकडून मोफत प्रवास देखील मिळणार आहे. फक्त यासाठी काही कागदपत्रे तुम्हाला तातडीने जमा करायची आहेत आणि काही अटींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर तुम्ही या अटी शर्तींमध्ये बसलात तर तुम्हाला पुढील महिन्यापासून लगेच हा लाभ त्या ठिकाणी मिळायला सुरुवात होणार आहे. फक्त काही तांत्रिक घोळ झाल्यामुळे तुम्हाला यासाठीची काही कागदपत्रे विशेष जमा करणे आता गरजेचे आहे. मुख्यमंत्र्यांनी 60 वर्ष वयावरील सर्व नागरिकांना मोफत प्रवासाची घोषणा केली. केंद्र सरकारने 9,000 रुपये पेन्शन देण्याची घोषणा केलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय झालेला आहे. तर राज्यातील जवळपास 70 लाख ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा आता लाभ होणार आहे. तर बघा ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून मोफत प्रवास आणि 60 वर्ष वयावरील सर्व लोकांना हे 9,000 रुपये आता देण्यात येणार आहेत. आता कोणते कोणते ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र असतील, राज्य सरकारकडून एक विशेष कार्ड सुद्धा देण्यात येणार आहे. हे कार्ड जर तुम्ही काढून घेतले तर तुम्हाला उद्यापासून लगेच एसटीचा प्रवास मिळणार आहे, मोफतपणे मिळणार आहे आणि सोबत जे आहे पूर्ण देशभर, पूर्ण राज्यभर तुम्ही त्या ठिकाणी मोफतपणे याच्यामध्ये फिरू शकता. पहिले 75 वर्षावरील नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत होता, पण आता 60 वर्ष वयावरील नागरिकांना देखील आता मोफत प्रवास देण्याचे ठरलेले आहे.
मोफत एसटी प्रवास आता तुम्हाला मिळणार आहे, पण काही ठराविकच ज्येष्ठ नागरिक यासाठी पात्र आहेत, हे तुम्ही आता लक्षात ठेवायचे आहे. आता तुमचा नंबर यात लागेल का? तुमचा नंबर लावण्यासाठी काय करायचे, कोणते कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागतील, तुम्हाला 9,000 रुपयांच्या पेन्शनच्या योजनेत नाव लावण्यासाठी काय करायचे आहे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर पहा, कोणत्या अटी लावलेल्या आहेत, कोणत्या पात्रता लावलेल्या आहेत, नेमकी कागदपत्रे कोणती तयार ठेवायची आहेत, संपूर्ण सविस्तर आता समजून घ्या. एक कागदपत्र काढले की तुम्हाला महाराष्ट्रभर मोफत आता फिरायला मिळणार आहे आणि खर्चासाठी 9,000 रुपये पेन्शन देखील मिळणार आहे. यासाठी एक अर्ज सुद्धा करावा लागणार आहे. अर्जाबरोबर 4 महत्त्वाची कागदपत्रे जमा करायची आहेत आणि ती जोडून एकदा अर्ज भरला की 100% तुम्हाला हे पैसे आणि मोफत प्रवास मिळेल. आता आपण क्रमाने पाहणार आहोत की नेमकी पात्रता काय आहे, कागदपत्रे कुठली आहेत, संपूर्ण सविस्तर आता पाहणार आहोत. तर पहिले कागदपत्र प्रमुख अट आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असले पाहिजे. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड ज्या नागरिकांकडे आहे आणि ज्यांचे वय 60 वर्षांपेक्षा अधिक आहे तर त्यांना या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पहा, पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांनाच याचा फायदा मिळणार आहे. पिवळे केशरी रेशन कार्ड धारक म्हणजेच याचा अर्थ असा होतो की ते गरीब आहेत किंवा केशरी रेशन कार्ड म्हणजे 1 लाख रुपयांच्या आतमध्ये तुमचे उत्पन्न आहे आणि पिवळे आहे म्हणजे याचा अर्थ तुमचे उत्पन्न 15,000 रुपयांच्या आतमध्ये आहे. म्हणजेच गरीब नागरिकांसाठी योजना असल्यामुळे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. हे कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागणार. ही पात्रता देखील आहे. दुसरी पात्रता म्हणजे तुमच्याकडे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुमचे खाते उघडलेले पाहिजे. आता 12 राष्ट्रीयकृत बँका आहेत, नॅशनलाइज बँका आहेत, तर त्यामध्ये तुमचे खाते उघडले गेलेले असले पाहिजे. कारण की सरकारकडून जी पेन्शन येणार आहे, सरकारकडून जो लाभ येणार आहे, तर तो लाभ या 12 बँकेतच येणार आहे. आता तुम्ही म्हणाल या बँका नेमकी कोणत्या, आमच्या भागात या बँका आहेत का, तर त्यासाठी बँकेची नावे तुम्हाला लगेच सांगणार आहे. आता पहा, युको बँक. युको बँक ही देखील राष्ट्रीयकृत बँक आहे, यामध्ये तुमचे पेन्शन जमा होईल. दुसरी बँक आहे बघा पंजाब अँड सिंध बँक, तर ही देखील सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, यामध्ये देखील तुमचे पेन्शन जमा होईल. त्यानंतरची पुढची बँक आहे बघा इंडियन बँक, तर या इंडियन बँकमध्ये देखील पैसे जमा होणार आहेत. या 12 पैकी कोणत्याही एका बँकेत खाते असेल तरी पैसे जमा होतील. पुढची बँक यामधली आहे बघा इंडियन ओव्हरसीज बँक म्हणजेच IOB. यामध्ये जरी तुम्ही खाते उघडले असेल किंवा उघडून घेतले तरी तुमचा लाभ जमा होईल. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जरी खाते असेल तरी लाभ जमा होईल. त्यानंतर पुढची बँक आहे पहा कॅनरा बँक. कॅनरा बँकेत जरी तुमचे खाते असेल तरी पैसे येतील. त्यानंतर पुढची आहे Union Bank of India. Union Bank of इंडियाच्या देखील खेडोपाडी भरपूर शाखा असल्यामुळे याही बँकेत लाभ दिला जाईल.
त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ बडोदा आहे. तर या बँकेमध्ये जरी तुम्ही खाते उघडले तरी देखील तुम्हाला या पेन्शनचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे.
त्यानंतर पुढची आहे बघा PNB, म्हणजेच पंजाब नॅशनल बँक. PNBमध्ये जरी तुमचे खाते असेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हा 9,000 रुपयांचा लाभ जो आहे तो जमा होणार आहे. आता ज्या नागरिकांचे खाते याच्यामध्ये नाही तर ते पोस्टामध्ये देखील खाते उघडू शकतात. पोस्टामध्ये खाते उघडण्याचा फायदा असा होतो की आधार लिंकिंग पटकन होऊन जाते, उघडल्याच्या दिवशीच आधार लिंकिंग होऊन जाते आणि लगेच पैसे यायला सुरुवात त्या ठिकाणी होत असते. आता पहा यासाठीच्या पात्रता. पहिली पात्रता होती पिवळे केसरी रेशन कार्ड, दुसरी बँकेमध्ये खाते असायला पाहिजे. आता त्यामध्ये पुढची पात्रता अशी आहे की तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्या घरामध्ये जर शेत जमीन असेल, भले की तुमच्या नावावर असो किंवा दुसऱ्या कोणाच्या नावावर असो, तर ती जमीन 5 एकर किंवा 2 हेक्टरपेक्षा कमी असावी. 5 एकरपेक्षा किंवा 2 हेक्टरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. आता ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर किंवा त्यांच्या घरामध्ये कोणाच्याही नावावर जर जास्त जमीन असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेपरेट रेशन कार्ड केलेले असेल. म्हणजे आता उदाहरणार्थ मुलांचे लग्न झाल्यानंतर त्यांचे रेशन कार्ड वेगळे होऊन जाते. तर एक कुटुंब म्हणजे काय की एका रेशन कार्डवर जेवढ्या लोकांची नावे लिहिलेली आहेत त्याला आपण एक कुटुंब म्हणतो. तर त्या रेशन कार्डवर ज्यांची नावे आहेत त्या कुटुंबाची मिळून जर 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल तर हा लाभ मिळणार नाही. पण तुम्ही जर खातेफोड करून घेतले असेल तर कदाचित तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. पुढची पात्रता 2.5 लाख रुपयांच्या आत उत्पन्न असणे. आता ज्या ज्येष्ठ नागरिकांचे उत्पन्न आहे, पहा केसरी असेल तर 1 लाखाच्या आत असते, पिवळे असेल तर 15,000च्या आत असते. पण सरकारने अजून थोडी सूट दिलेली आहे की तुमचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आत जरी असेल तरी देखील तुम्हाला या योजनांचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आता ही झाली पात्रता. यामध्ये काही कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. कागदपत्रे कशी सादर करायची तर पहा, पहिले कागदपत्र पिवळे किंवा केसरी रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला द्यावी लागेल. 2 नंबरचे कागदपत्र तुमचे आधार कार्ड असणार आहे. आता आधार कार्ड जे असणार आहे ते जर जुने काढलेले असेल तर त्यामध्ये जन्मतारीख व्यवस्थित दिसत नाही, फक्त जन्माचे साल लिहिलेले असते. तर अशा प्रकारचे आधार कार्ड यामध्ये अजिबात चालणार नाही. तर तुमच्या आधार कार्डवर प्रॉपर तुमची जन्मतारीख व्यवस्थित लिहिली पाहिजे. 1 जानेवारी 1960 वगैरे अशा प्रकारे व्यवस्थित लिहिलेले पाहिजे. पूर्ण जन्मतारीख असेल तरच तो ज्येष्ठ नागरिकांसाठी वैध दाखला मानला जातो. तर त्याकरता तुमचे आधार कार्ड चेक करा. तुमचे आधार कार्डवरचे नाव आणि बँक खाते पुस्तकावरचे नाव ते देखील मॅच होणे गरजेचे आहे. त्यानंतर तुमचे पॅन कार्ड, आपले अधिकृत पॅन कार्डसुद्धा त्या जागी आवश्यक ठरणार आहे, कारण की पॅन कार्डद्वारे आयकर विभागाकडून तुम्ही कुठे कर भरता का अथवा दुसरी कोणती शासकीय निवृत्तीवेतन येते का याची तपासणी होते. यामुळे पॅन कार्डची प्रत देखील याकरिता जोडणे गरजेचे आहे. त्यानंतर आपले निवडणूक ओळखपत्र किंवा आधार कार्ड यातील एक लागेल. पुढील आहे पहा आपला सातबारा उतारा.
पूर्ववत सांगितल्याप्रमाणे शासन म्हणते की आपल्या नावे 5 एकरपेक्षा अल्प जमीन असणे अनिवार्य आहे. मग याचा जो पुरावा आहे तो सातबारा उतारा स्वरूपात तुम्हाला सादर करावा लागत असतो. त्यानंतर महत्त्वाची बाब अशी आहे की ज्यावेळी तुम्ही पॅन कार्ड द्याल तेव्हा पडताळणी होईल की तुम्ही स्वतः कोणती शासकीय सेवा करता का किंवा शासकीय नोकरीचे वेतन घेता का. जर तुम्ही सरकारी कर्मचारी नसाल तरच या कामी फायदा मिळेल. कुटुंबात कोणी शासकीय नोकर नसावा, खाजगी कामगार असेल तर तो कर भरणारा नसावा. अशा प्रकारची कागदपत्रे आपल्याला या योजनेत लागणार आहेत. आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये या योजनेचे वितरण होणार आहे. यामध्ये 14 जिल्हे जे असणार आहेत, बघा शेतकरी 14 जिल्हे शासनाने निश्चित करून दिलेले आहेत. तिथे शिधापत्रिकेवर तुम्हाला मोफत धान्याऐवजी थेट पैसे देण्याचा शासनाने निर्णय पूर्वीच घेतला होता. हे 14 जिल्हे जे असणार आहेत त्याची लिस्ट बघून घ्या, आपला जिल्हा येतो का. यामध्ये बीड जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा, त्यानंतर अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, तर असे 14 जिल्हे आहेत जिथील घरातील स्त्रीच्या नावे शिधापत्रिका आहे मुख्य कुटुंब प्रमुख म्हणून, तर अशांना तिथे फायदा मिळणार आहे. याकामी वयाची कोणती वेगळी अट नाही, मात्र या जिल्ह्यांमध्ये शिधापत्रिकेवर पैसे मिळण्यास प्रारंभ झालेली आहे. प्रत्येक व्यक्तीस हे साधारणतः 170 रुपयांच्या दरम्यान पैसे दरमहा प्राप्त होत असतात. सोबत आता असेही ध्यानात आले की 75 वर्षापुढील व्यक्तींना एसटीचा प्रवास विनामूल्य दिला जातो. मात्र शासनाने असेही ठरवले आहे की आता ती सीमा घटवून 60 वर्षांचीच करावी अशी विनंती करण्यात आली आहे. प्रशासन नक्कीच त्यावर मंथन करत आहे. तर सत्वर आपल्याला पाहायला मिळू शकते की 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा पूर्णतः विनामूल्य बस प्रवास मिळेल. तर नक्कीच आपण त्याबाबत आशावादी राहायला हवे. तर अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ प्रतिसादाच्या माध्यमातून सांगायचे आहे. जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.